सिन्नरमध्ये धुक्याची चादर पसरली आहे. गायब झालेली थंडी पुन्हा परतली आहे. गहू, हरभरा पिकांना याचा फायदा होणार असल्याची माहिती मिळते आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नरेंद्र पटाव यांनी, पाहूयात.
मकर संक्रांत सण झाल्यानंतर परत एकदा थंडीची चाहूल जाणवू लागली आहे. आपण बघू शकता की माझ्या पाठीमागे आपण सिन्नर तालुक्यातील प- तालुक्यात उभे आहोत. या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात धुक्याची चादर पसरली आहे. डोंगराळ भागात देखील मोठ्या प्रमाणात धुके दिसून येतात. अ, एकंदरीत बघितलं तर पडणाऱ्या या धुक्यामुळे नक्कीच गहू, हरभरा पिकांना फायदा होणार असला तरी देखील कांदा अ, पिकांना तसेच द्राक्ष बागांना देखील या अ, पडणाऱ्या थंडीचा फटका बसणार आहे. अ, मकर संक्रांतीनंतर थंडी अ, गायब होते, मात्र ती हळूहळू थंडी अजूनही असल्याने अ, परिसरात आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात धुके पसरले आहेत. एकूणच बघितलं तर अ, गायब झालेली थंडी परत एकदा जाणवू लागल्याने मोठ्या प्रमाणात धुक्याची चादर पसरल्याचे यावेळी दिसून येत आहे. नरेंद्र बटाव, जय महाराष्ट्र न्यूज, सिन्नर, नाशिक.